आज आपण या व्हिडिओमध्ये एसटीच्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक व चांगली बातमी देणार आहोत. याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्य शासन राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या माध्यमातून समाजातील विविध सामाजिक घटकांना एसटी बसमधून प्रवास करण्यासाठी तिकीट भाड्यात 33% ते 100% सवलत देते. आता आपण सविस्तरपणे पाहू कोणकोणत्या प्रवाशांना या तिकीट भाडे सवलतीचा लाभ मिळतो आणि तिकिटात किती सवलत दिली जाते. नंबर 1, अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत इयत्ता 5वी ते 12वी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या ग्रामीण भागातील मुलींसाठी साध्या एसटी बसने 100% तिकिटात सवलत दिली जाते, म्हणजेच फ्री मध्ये एसटी बसमधून प्रवास करता येतो. आता नंबर 2, अर्जुन, द्रोणाचार्य, दादाजी कोंडदेव व छत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडूंना साधी, निमाराम, आराम, वातानुकूलित म्हणजेच एअर कंडिशन या सर्व प्रकारच्या एसटी बसेस मधून 100% मोफत प्रवास करता येतो. आता नंबर 3, विद्यार्थी जेवणाचे डब्बे ने आण करण्यासाठी साध्या एसटी बस मधून 100% मोफत प्रवास करता येतो. नंबर 4, विद्यार्थी मासिक पास सवलतीमध्ये विद्यार्थ्यांना 66.67% फक्त साध्या बसमध्ये तिकीट भाड्यात सवलत दिली जाते व तसेच विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टीत मूळ गावी जाणे येणे, परीक्षेला जाणे, शैक्षणिक कॅम्पला जाणे, आजारी आई वडिलांना भेटण्यास जाण्या येण्यासाठी साध्या बसमध्ये 50% तिकीट सवलत दिली जाते. आता नंबर 5, राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवेतील तिकीट दरात महिलांना आता 50% सरसकट सवलत दिली जाणार आहे, म्हणजेच फक्त अर्ध्या तिकिटात एसटी मधून प्रवास करता येणार आहे. त्यामुळे आता राज्यभरात एसटी बसने प्रवास करण्यासाठी महिलांना फक्त हाफ तिकीट द्यावे लागणार आहे. आता नंबर 6, अपंग गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचे साथीदार यांना साधी निमाराम एसटी बसमध्ये 100% तिकीट सवलतीत प्रवास करता येतो. नंबर 7, राज्यातील 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी साधी बस, निमाराम, वातानुकूलित म्हणजे एअर कंडिशन बस, शिवशाही, आसनी, शयनयान या बसमध्ये तिकीट भाड्यात 100% सवलत म्हणजे पूर्णतः मोफत म्हणजे फ्री प्रवास करता येतो. आता नंबर 8, राज्यातील 65 वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना एसटी बस मधून प्रवास भाड्यात 50% सवलत दिली जाते, म्हणजेच हाफ तिकिटात महामंडळाच्या कोणत्याही बसेसमधून प्रवास करता येतो. आता नंबर 9, स्वातंत्र्य सैनिक व त्यांचा एक साथीदार यांना साधी, निमाराम, आराम, वातानुकूलित बसमधून 100% वर्षभर मोफत प्रवास करता येतो. नंबर 10, शासन अधिस्वीकृतीधारक पत्रकार यांना साधी, निमाराम, शिवशाही, आसनी व शयनयान या गाड्यामधून 100% तिकीट सवलतीत प्रवास करता येतो, म्हणजेच मोफत प्रवास करता येतो. तसेच नंबर 11, राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त व्यक्तींना साधी, निमाराम आणि आराम ST बसमधून 100% तिकीट भाड्यात सवलत मिळते, म्हणजे त्यांना मोफत प्रवास करता येतो. नंबर 12, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचा एक साथीदार यांना साधी निमाराम बसमध्ये 100% तिकीट सवलत मिळते, म्हणजेच वर्षभर मोफत प्रवास सवलत दिली जाते. नंबर 13, शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे शहीद सन्मान योजना यांना साधी, निमाराम, वातानुकूलित म्हणजे एअर कंडिशन शिवशाही आसनी शयनयान बसमध्ये 100% तिकीट भाडे सवलतीत प्रवास करता येतो. नंबर 14, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून म्हणजेच ST महामंडळाकडून शुक्रवार दिनांक 14 जुलै रोजी एक परिपत्रक काढण्यात आले असून आता दिव्यांगांना देखील ST बसने फ्री म्हणजे मोफत प्रवास करता येणार असल्याचे यामध्ये जाहीर करण्यात आले आहे. दिव्यांगांना वैद्यकीय उपचार घेण्यासाठी राज्यभरात मोफत प्रवास योजना लागू केली आहे. या संदर्भातील सुधारित परिपत्रक राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे महाव्यवस्थापक यांनी राज्यातील सर्व वाहतूक विभाग नियंत्रकांना पाठविले आहे. या परिपत्रकानुसार सिकल सेल, HIV बाधित, डायलिसिस, हिमोफेलियाग्रस्त रुग्ण यांना राज्यभरात ST महामंडळाच्या बसने विनामूल्य प्रवास म्हणजेच मोफत प्रवास देण्याबाबतच्या सूचना करण्यात आल्या आहेत. महत्वाचे म्हणजे सिकल सेल, HIV बाधित, डायलिसिस व हिमोफेलियाग्रस्त रुग्ण यांना राज्यभरात राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या साध्या बसने विनामूल्य म्हणजे मोफत सवलत लागू राहील. लक्ष द्या, महत्वाचे म्हणजे ही सर्व माहिती महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या म्हणजेच ST महामंडळाच्या अधिकृत वेबसाईट msrtc.maharashtra.gov.in वर दिलेल्या माहितीनुसार देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.